Aishwarya's creative कट्टामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. वळीव गुळाचा लाडू तळल्यानंतर काहीतरी तिखट तळण्याची प्रथा आहे, त्यासाठी तिखट पुऱ्या किंवा ह्यालाच कोंडोळेही म्हणतात. त्याला लागणारे साहित्य: दोन वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी बेसन पीठ, दोन चमच लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ, एक चमच जिरे पावडर, दोन चमच आलं लसूण पेस्ट, हळद अर्धा चमच आणि कोथिंबीर. ह्याला एकजीव करून घेऊया. सर्व मिक्स झाल्याच्या नंतर थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळून घेऊया. कणिक सॉफ्ट झाल्याच्या नंतर एक चमच कणकेला तेल लावून घेऊया. पंधरा ते वीस मिनिटं कणिक झाकून ठेवूया. थोडीशी कणिक घेऊन हातावर प्रेस करूया आणि बोटाच्या साहाय्याने पुरीसारखा गोल शेप देऊन घेऊया. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे गोल पुऱ्या करून घेऊया. सर्व पुऱ्या करून घेतलेल्या आहेत मी. गरम तेलामध्ये तळून घ्या. पुऱ्या टाकण्याच्या अगोदर गॅस फुल करावा. पुऱ्या टाकल्याच्या नंतर गॅस कमी करावा. सर्व बाजूने पुऱ्या तळून घ्या.
व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दोन्ही बाजूनी पुऱ्या गोल्डन ब्राऊन झाल्याच्या नंतर पुऱ्या काढून घ्या. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या तळून घेऊया.